रेल्वेच्या एकंदर प्रोजेक्टला मी खासदार असताना राज्य सरकार, केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. काही तांत्रिक बाबीसाठी आता या ठिकाणी संपूर्ण प्रकल्पाला अकराशे सोडून द्या, नऊशे सोडून द्या, राज्य सरकार दोन्ही केंद्र सरकारने त्याचं कॉन्ट्रीब्युशन मंजूर केलेलं आहे. आणि त्या गोष्टीसाठी आता तुम्ही बघित असलं बोर्ड चालू त्याच वेळेस लागले गेलेत. आता आखणी चालू आहे आणि आखणी झाल्यानंतर त्याचं एक एरियल सर्वेक्षण फायनल राहिलेलं, त्यानंतर त्याचे टेंडर कॅबिनेट च्या मंजुरीनंतर त्याचे टेंडर निघतील.
अकराशे कोटी मंजूर झालेले आहेत.
म्हणून आताच्या अर्थसंकल्पात
संपूर्ण प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे. अकरा अकराशे जो आहे तो केंद्र सरकारचा वाट वाटा आहे आणि तेवढाच वाटा राज्य सरकारचा आहे.
हा.
बावीसशे कोटीच असेल तो.
बावीस अठराशे कोटीचा राज्य शासनाने नऊशे वाढलाय का डी पी आर?
आता तो थोडा एक वर्षानंतर त्याची कॉस्ट वाढते.
बुलेट ट्रेनचं काय आपण सुरुवात करायला लागलो.
बोले आपलं.
ते बुलेट ट्रेनला टेक्निकल त्याला मंजुरी मिळाली होती, पुढं त्याला गती द्यायचं काम आता कोणाला तरी करावं लागेल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.